महाराज काय म्हणत बघा की श्री महाराज असं म्हणत असत की जो नामस्मरण करतो त्याची कुंडलिनी ही जागृत झालेली असलीच पाहिजे. नामस्मरण हे ज्याचे होत नाही म्हणजे याचा अर्थ असा की त्याची कुंडलिनी शक्ती ही जागृत झालेली नाही. ज्याचं जास्तीत जास्त नामामध्ये लक्ष लागतं त्याची ती शक्ती जागृत असलीच पाहिजे असं महाराजांचं वचन आहे. जयांचा जनी जन्म नामार्थ झाला, जयांनी सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या Brahmachaitanya मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता ShriRam समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. सर्व साधक बंधू आणि भगिनी यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि आज महाराजांची एक सुंदर अशी आठवण तुम्हाला सांगतो. श्री महाराज म्हणजे पेटीवरती श्री महाराज तात्यासाहेब केतकरांच्या मुखामधून बोलत असत, तर त्यावेळेला महाराजांकडे एक काशीचे मोठे पंडित आले होते बघा. आणि त्यावेळेला ते काशीचे पंडित हिंदीमध्ये बोलत असत आणि पूज्य बाबा हे श्री महाराजांना भाषांतरित करून सांगत असत. त्यांचं बोलणं आणि यांचं बोलणं या दोघांमध्ये दुभाषिकांचं काम म्हणून बाबा बोलत असत. त्यावेळेला श्री महाराजांना बाबांनी असं विचारलं बघा की तुम्ही इतके वेळा काशीला जाऊन आलात, मग तुम्हाला हिंदी कसं बरं येत नाही? त्यावेळेला श्री महाराज असं म्हणाले की माझे मोडके तोडके काम चलाव हिंदी आहे, पंडितांशी बोलता येण्यासारखी नाही, त्यामुळे आपण ते बोलावे. महाराजांचा सांगण्याचा उद्देश असा होता की मी केवळ नामात आहे, मला फक्त आणि फक्त नाम येते, त्यामुळे बाकीच्या या कुठल्याही गोष्टीची गरज मला भासत नाही असं महाराजांनी त्याच्यामधून सांगून गेले बघा. महाराजांचे एक गर्भश्रीमंत असे शिष्य होते, त्यांचं नाव होतं भैयासाहेब मोडक, इंदूरचे हे होते. आणि पण अशी अवस्था आली त्यांच्यावरती की म्हातारपणी त्यांना घरातून बाहेर पडण्याची वेळ आली, घरातून बाहेर पडावं लागलं बघा त्यांना. ते पुण्याला अण्णासाहेब मनोहरांकडे आले होते आणि संध्याकाळी एका राम मंदिरामध्ये किंवा एका मंदिरामध्ये तुलसी रामायण ते सांगत असत आणि त्यातील प्रसंगानुरूप अशी एखादी श्री महाराजांची गोष्ट नंतर सांगत आणि रात्री झोपताना म्हणत की वा महाराज, मला किती आनंदात ठेवले आहे हो तुम्ही, आणि अशीच परिस्थिती जी काही आहे ही तुम्ही आनंदात माझ्यावरती कायम ठेवा बरं, अशा पद्धतीची प्रार्थना ते करीत असत. त्यांची एकंदरीत परिस्थिती लक्षात घेता हे असं कसं काय म्हणू शकतात असा प्रश्न हा अण्णासाहेबांना पडला. अण्णासाहेबांनी त्यांना हा प्रश्न विचारला. ते विचारल्यावर ते म्हणाले, मी महाराजांची लबाडी कशी करेन बरं, त्यामुळे मी आनंदातच आहे. आपण कशासाठी जगतो असा प्रश्न जर आपण स्वतःला विचारला तर त्याचे निश्चित असे उत्तर आपल्याला मिळणार नाही. याच्यासाठी म्हणून आपल्याला नामाची शिदोरी ही बरोबर घेतली पाहिजे, नामाची कास ही आपण अखंड धरली पाहिजे, त्यावेळेला ती गोष्ट आपल्याला जी काही आहे ती साधता येईल. आता महाराजांकडे असे अनेक शिष्य होते हो, महाराजांकडे येणारे अनेक जण होते, महाराजांकडे साधू संत अनेक जण येत होते. असेच एक आठवण म्हणून बाबांच्या पुस्तकामध्ये ही एक आठवण आली आहे बघा. त्यांनी असं लिहिलेलं आहे की आज एक संन्यासी भेटायला आले होते. आर्य समाजी होते ते. पत्नीच्या मृत्यूनंतर त्यांनी संन्यास घेतला होता. कोकणात एका खेडेगावात ते राहत असत. ते म्हणाले की मी एकांतात राहतो, पण मला एकांताचं सुख वाटत नाही, लोकात जावेसे वाटत नाही, पण एकांतात जीव रमत नाही. मी त्यांना नामस्मरणा संबंधात सुचवले, असं बाबा त्यांना म्हणतात बरं, की बाबा पूज्य बाबा बेलसर यांनी त्यांना नामस्मरणा संबंधात सुचवले. त्यावेळेला ते म्हणाले की योग, याग, पारायणे, सप्ताह इत्यादी इतकं सोपं वाटतं, इतकं सोपं वाटतं, पण नामस्मरण मात्र अत्यंत कठीण आहे. ते म्हणाले तुम्ही डोक्यावर हात ठेवा. त्याच्यावरती बाबा त्यांना असं म्हणाले की तुम्ही संन्यासी, तुम्हीच आम्हाला आशीर्वाद द्यायचा. ते मोठे प्रामाणिक होते, तर त्यांनी खरी गोष्ट जी काही आहे ती कबूल केली. ते म्हणाले की नामस्मरण हे इतकं कठीण वाटतं, ते नामस्मरण तुम्हाला इतकं सोप्या पद्धतीने कसं काय समजू शकतं? त्यावेळेला तिथे अवस्था अशी त्यांनी वर्णन केलेली आहे बाबांनी, श्री महाराजांनी आपल्यावरती इतकी मोठी अशी कृपा करून ठेवलेली आहे की मोठ्या मोठ्या लोकांना जे जे म्हणून अवघड वाटतं ते महाराजांनी आपल्याला सोपं करून सांगितलेलं आहे बघा. आणि अशा पद्धतीने महाराजांनी आपल्याला, म्हणजे महाराज काय म्हणत बघा की श्री महाराज असं म्हणत असत की जो नामस्मरण करतो त्याची कुंडलिनी ही जागृत झालेली असलीच पाहिजे. नामस्मरण हे ज्याचे होत नाही म्हणजे याचा अर्थ असा की त्याची कुंडलिनी शक्ती ही जागृत झालेली नाही. ज्याचं जास्तीत जास्त नामामध्ये लक्ष लागतं त्याची ती शक्ती जागृत असलीच पाहिजे असं महाराजांचं वचन आहे बरं. पूज्य बाबांनी नामस्मरणाचा एक अनुभव सांगितला आहे बघा.
ते असं म्हणतात की आतला आवाज जो असतो तो परमेश्वराचा असतो किंवा सद्गुरूंचा असतो, तो शब्दमय असेलच असं नाही, पण सामान्यतः विचार आणि शब्द हे बरोबर येतात. याचे दोन अनुभव तुम्हाला सांगतो. त्यांना एक पहिला अनुभव जो आला तो 2 जानेवारी 1989 रोजी आलेला आहे. मार्गशीर्ष वद्य दशमीचा, म्हणजे आपल्या महाराजांच्या पुण्यतिथीचा तो उत्सव. अलीकडे गोंदवल्यास श्री महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी पहाटे निरूपण करीत होतो. समोर 30-40 हजार माणसांचा समाज होता. निरूपण करीत असताना मला सर्वांना येथून समाधान घेऊन जायला सांगावे असे शब्द ऐकू आले असं बाबांनी इथे लिहिलेलं आहे. आणि दुसरा एक अनुभव त्यांना असा आला की 1956 आणि 57 मध्ये श्री महाराजांचे चरित्र लिहिण्यासाठी बरीच सामग्री गोळा केली होती. एक दिवस संध्याकाळी घरी येऊन आंघोळ केल्यावर आतून चरित्र लिही अशी आज्ञा आली आणि लगेच बसून एका बैठकीत चरित्राचा आराखडा तयार करता आला असं बाबांनी एक अनुभव त्यांचा इथे व्यक्त केला आहे. आता श्री महाराजांकडे येणारी जी मंडळी होती त्याच्यामध्ये अनेक मंडळी होती हो. त्या एका उल्लेखामध्ये, अनुभवामध्ये असं म्हटलेलं आहे की 1989 सालचं, 17 मार्च 1989 सालचा हे पान आहे आणि त्या याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की श्री महाराजांच्या इच्छेनुसार सर्व गोष्टी घडतात. डोक्यात ब्रह्म आणि त्याची शक्ती याबद्दल जो आधी विचार चालू होता त्याचा प्रत्यय हा मला आला असं तिथे पुढे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचा तो काय प्रत्यय आहे किंवा काय अनुभव आला हे आपण उद्याच्या भागामध्ये बघूयात. पण पूज्य बाबा पुढे असं म्हणाले, आज नागद्याहून डॉक्टर सोनारांचा फोन आला होता. ते नुकतेच प्रयागच्या कुंभमेळ्याला गेले होते. तेथे त्यांना देवहर बाबा नावाचे एक सत्पुरुष भेटले. ते म्हणाले की सध्याचा काळ इतका भ्रष्ट झालेला आहे की आचरणाच्या दृष्टिकोनातून आणि उपासनेच्या दृष्टिकोनातून अमुक एक साधन करावे म्हटले तरी त्यासाठी अनुकूल परिस्थिती मिळणार नाही. अशा वेळी नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ साधन असले पाहिजे. वयाच्या 8व्या वर्षी नामस्मरणाच्या ताकदीवरती सद्गुरूंना भेटावं या उद्देशाने ज्यांनी घर सोडलं तेच आपले सद्गुरू श्री Brahmachaitanya महाराज गोंदवलेकर आहेत. श्री महाराजांना कळकळून अशी प्रार्थना करावी की महाराज, आज नाम घ्यायला मी तुमच्या समोर बसलेलो आहे, नामाचा एक तरी अनुभव मला तुम्ही द्या. श्रीराम जय राम जय जय राम हे जे वाक्य आहे, हे जे शब्द आहेत, हे जे नाम आहे, हे नाम माझ्या हृदयामध्ये अशा पद्धतीने गुंफून ठेवा की मला उद्याचा येणारा जो काळ आहे त्या काळामध्ये हाच माझा बॅलन्स असला पाहिजे आणि याच्याच सेविंगवरती माझं पुढचं संपूर्ण आयुष्य जे काही आहे ते तरून गेलं पाहिजे. एवढीच कृपा तुम्ही माझ्यावरती करा. जानकी जीवन स्मरण जय जय राम.